नमस्कार. आज 5 वाजता वादळी वाऱ्यासह मुंबई येथे जो पाऊस सुरू झाला, त्या वादळी वाऱ्यासह या ठिकाणी आमच्या सोसायटीमध्ये ही झाडं जी आहेत ते झाडांच्या फांद्या उन्मळून पडले आहेत, त्याचप्रमाणे फांद्या तुटून पडलेल्या आहेत. त्याचं दृश्य मी तुम्हाला दाखवते. सोसायटीमध्ये पार्क केलेल्या गाड्यांच्या वरती बऱ्याचशा फांद्या झाडांच्या पडलेल्या आहेत. या ठिकाणी बघा, मोठमोठी झाडं जी आहेत त्या झाडांच्या फांद्या वाऱ्यासह या ठिकाणी तुटून पडलेल्या आहेत. ही एक फांदी बघा, या ठिकाणी मुख्य खोडापासून बाजूला झालेली आहे, खाली पडलेली आहे. सोसायटीचा मुख्य रस्ता, त्या मुख्य रस्त्याच्या वर बाजूला इमारतीच्या बाजूला असणारे झाडांच्या फांद्या या ठिकाणी पडलेल्या आहेत. त्या बाजूला करायचं काम या ठिकाणी हे लोक करत आहेत.
नाही, तिकडे नको टाकू, गटरात नको टाकू. या बोलू गटरात टाकू नको, आपण घेऊ BMC ला बोलू.
पूर्ण रस्ता जो आहे तो ब्लॉक झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी गाड्या ज्या आहेत त्या गाड्या जाण्यासाठी मार्गच उरलेला नाही आहे.
या तिकडे, अंगावर नाही पडणार तुमच्या पोराच्या. फक्त वरून निघाली असं ताकद लावा. वरून टाकूया. हा, जाऊ द्या अजून. जाऊ द्या अजून. जाऊ द्या, थोडं थोडी अजून लावा ताकद.
हे बघा, मोठं जे झाडाची फांदी होती ती फांदी या ठिकाणी तोडायचं काम या ठिकाणी जोरात चालू आहे आणि त्यामुळे मग रस्ता मोकळा होईल. या बाजूला बघा, गेटपासून इथपर्यंत झाडाच्या फांद्या ज्या आहेत त्या कोसळल्या होत्या, तुटून पडल्या होत्या, त्या सगळ्या या ठिकाणी आता मोकळ्या झालेल्या आहेत. मग एवढ्या 10 मिनिटाच्या पावसाच्या वाऱ्यासह या ठिकाणी झाडांची ही अवस्था झाली या ठिकाणी, तर अजून.